नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात Batmya24taas. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. आपण आता आहोत लातूर जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा आणि जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत जोडले गेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण Batmya24taasच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सय्यद सलीम. तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची वंचित बहुजन आघाडीची लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या माध्यमातून त्यांची पार्श्वभूमी काय आहे, या संदर्भामध्ये जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत सय्यद सलीम, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की वंचित बहुजन आघाडीची नेमकी काय पार्श्वभूमी आहे. नाहीये. सय्यद सलीमजींचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीनिशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये उतरणार आहे आणि आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. औसा असेल, निलंगा असेल, उदगीर असेल, त्याचबरोबर रेणापूर, अहमदपूर या तालुक्यांसाठी आम्ही उमेदवारांची निश्चिती सुद्धा केलेली आहे आणि पूर्ण ताकदीने आम्ही या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहेत असं त्यांनी मत नोंदवलंय. वंचित बहुजन आघाडी आता मागं नाहीये हे याच्यातून त्यांनी स्पष्ट करून दिलंय. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पूर्ण करून त्यांनी उमेदवारांची निश्चिती केलेली आहे. अधिकची माहिती आपण Batmya24taasच्या माध्यमातून जाणून घेतली. Batmya24taas वरती आपण नवीन असाल तर कृपया channel ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी channel वरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, Batmya24taas.